नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण पुढील आठवड्यामध्ये ज्या कंपन्यांचे क्वार्टर टूचे निकाल म्हणजेच दुसऱ्या तिमाहीचे रिझल्ट येणार आहेत, त्या कंपन्यांची लिस्ट मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. येणाऱ्या नेक्स्ट वीकमध्ये म्हणजेच तीन नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर या पाच दिवसांमध्ये ज्या कंपन्यांचे क्वार्टर टूचे जे निकाल आहेत ते येणार आहेत, अशा कंपन्यांची लिस्ट मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून ठेवणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, तीन नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांचा रिझल्ट आहे त्यामध्ये पहिली कंपनी आहे थ्री एम इंडिया, त्यानंतर अंबुजा सिमेंट, ए डब्ल्यू एल, भारती एअरटेल, भारती हेक्साकॉम, त्यानंतर डोडला डेअरी, त्यानंतर जे के पेपर, त्यानंतर पॉवर ग्रीड, टाटा कंझ्युमर, त्यानंतर टिमकेन, टाटा ग्रुपची दिग्गज कंपनी टायटन. या कंपनीचे निकालसुद्धा आपल्याला तीन नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर चार नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांची लिस्ट आहे त्यामध्ये सर्वात प्रथम जी कंपनी आहे ती आहे A B F R L, त्यानंतर अदानी एंटरप्राइजेस निफ्टी फिफ्टीची कंपनी, त्यानंतर अदानी पोर्ट्स, अल्काईल माइन्स, त्यानंतर ॲपटेक, त्यानंतर पेंट सेक्टरमधील दिग्गज कंपनी बर्जर पेंट, त्यानंतर बटरफ्लाय, चंबल फर्टिलायझर, त्यानंतरची जी कंपनी आहे ती आहे एस्कॉर्ट्स, त्यानंतर G R A C, Indian hotel, त्यानंतर इंडिगो, त्यानंतर आयऑन एक्सचेंज, केन्स टेक्नॉलॉजी, के पी आर mill, त्यानंतर महिंद्रा अँड महिंद्रा ऑटो सेक्टरची कंपनी, त्यानंतर मेट्रोपोलिस, मोबिक्विक, त्यानंतर पेटीएम, त्यानंतर सुझलॉन, व्हर्लपूल या दिग्गज कंपन्यांचे आपल्याला रिझल्ट चार नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर पाच नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांची लिस्ट आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची कंपनी म्हणजे ॲस्ट्रल लिमिटेड, ऑरोफार्मा, अवंती feed, B M L, blue star, Britannia या दिग्गज कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला पाच तारखेला बघायला मिळणार आहेत. पाच तारखेच्या पुढच्या ज्या अजून महत्त्वाच्या कंपन्या आहेत त्यामध्ये C S B bank, Deepak fertiliser delivery, त्यानंतर everyday, Godrej agro, Grasim industries, green power, Inox India, त्यानंतर एम सुमी, एमटारटेक, मुथूट मायक्रोफिन कॉर्प, त्यानंतर पिरॅमल फार्मा, रॅमको सिमेंट, त्यानंतर फार्मा सेक्टरमधील दिग्गज कंपनी सन फार्मा, सिंजिन इंटरनॅशनल या दिग्गज कंपन्यांचे आपल्याला पाच नोव्हेंबर रोजी क्वार्टर टूचे निकाल बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सहा नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांचे निकाल आहेत त्यामध्ये सर्वात पहिली कंपनी आहे आरती इंडस्ट्रीज, त्यानंतर A B B, Abbott India, S, त्यानंतर अंबर, अपोलो हॉस्पिटल या दिग्गज कंपन्यांचे नंबर आपल्याला सहा नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहे. त्यानंतर सहा नोव्हेंबरच्या अजून पुढच्या ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये बजाज हाऊसिंग फायनान्स लिमिटेड या कंपनीचे निकालसुद्धा आपल्याला सहा नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर बॉम्बे डाईंग, बिर्ला सॉफ्ट, चोला फायनान्स. त्यानंतर पुढची कंपनी आहे क्रॉम्प्टन. त्यानंतर देवयानी इंटरनॅशनल, कमिन्स इंडिया. त्यानंतर पुढची जी कंपनी आहे ती आहे गोदरेज प्रॉपर्टीज, गुडियर. त्यानंतर इंडिगो पेंट्स, इंडोको. त्यानंतर पुढच्या ज्या कंपन्या आहे त्यामध्ये जे के लक्ष्मी, जे M financial, L I C India, Lupin, Mankind pharma, M C X, N C C. त्यानंतर रेणुका शुगर, त्यानंतर सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक, त्यानंतर यू पी एल. या सगळ्या दिग्गज कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला सहा नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत आणि या कंपन्यांचे रिझल्ट आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्नसुद्धा दररोज करणार आहोत. त्यानंतर सात नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांचे रिझल्ट आहे त्यामध्ये पहिली कंपनी आहे अरविंद, त्यानंतर बजाज ऑटो, त्यानंतर fine organic, fin pipe, Gujarat gas, Hindalco, त्यानंतर J S W cement, K P I green energy, त्यानंतर नायका, पेट्रोनेट L N G, prince pipe, Ratnamani, त्यानंतर शक्ती पंप, श्याम मेटल, टाटा ग्रुपची दिग्गज कंपनी ट्रेंट, त्यानंतर ट्रायडेंट, उनो मिंडा या दिग्गज कंपन्यांचे क्वार्टर टूचे निकाल सात नोव्हेंबर रोजी आपल्याला बघायला मिळणार आहेत. पुढील आठवड्यामध्ये आत्ता आपण बघितलेली लिस्ट जी आहे त्या सर्व कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट येणार आहेत आणि ते आपण दररोज व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही होती आपली पुढील आठवड्यामध्ये दुसऱ्या तिमाहीची निकाल असलेल्या कंपन्यांची लिस्ट. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.